बलकरच्या खाली येऊन एका बेचाळीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी दिनांक आठ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी साडेसहाच्या सुमारास शांती चौक येथे मोटरसायकल क्रमांक एम एच तेरा सी एफ तेहतीस छप्पन्न यात सिमेंट बलकर क्रमांक एम एच बारा व्ही एफ एक्क्याऐंशी नव्याण्णवने ने जोराची धडक दिली सुनील शिवाजी पवार वय बेचाळीस राहणार गजानन शाळेजवळ स्वागत नगर सोलापूर असे मयताचे नाव आहे हा अपघात इतका भीषण होता की या अपघातामध्ये मयत सुनील पवार हे गाडीच्या मागच्या चाकात येऊन त्यांचे दोन तुकडे झाले घटनेची माहिती मिळताच जेलरोड पोलीस ठाण्याचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालय अर्थात सिव्हिल हॉस्पिटल या ठिकाणी पाठवण्यात आलं आहे सदर घटनेची नोंद पोलीस चौकी या ठिकाणी झाली आहे या अपघातामुळे पुन्हा सोलापूरकरांच्या मनात भीती निर्माण झाली असून जड वाहतूक अजून किती जणांचे बळी घेणार असा प्रश्न सर्वसामान्यांच्या मनात निर्माण झाला आहे आजच स्मार्ट महाराष्ट्र न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा